पारनेर विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे उमेदवार काशीनाथ दाते यांच्यासाठी आज भाळवणी या ठिकाणी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची सभा होणार असून या सभेची पूर्ण तयारी, जय्यत तयारी झालेली आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे. प्रामुख्याने या मतदारसंघाकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे, कारण या मतदारसंघामध्ये खासदार निलेश लंके यांच्या पत्नी राणी लंके यांच्या समोर काशीनाथ दाते, महायुतीचे उमेदवार काशीनाथ दाते यांची ही लढत आहे आणि या लढतीकडे प्रामुख्याने सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आपल्याबरोबर अ, महा आपल्याबरोबर महायुतीचे उमेदवार काशीनाथ दाते आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय सांगता सर, कसं आव्हान वाटतंय आपल्याला?
आव्हान हे मला मुळीच वाटत नाही. एकतर्फी निवडणूक आहे. मला एक वेगळ्या प्रकारची सहानुभूतीची लाट आहे, सुप्त लाट आहे आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना खऱ्या अर्थानं आणि त्याच्या योजनेच्या माध्यमातून हे महायुतीचं अ, शासन अतिशय लोकप्रिय झालेलं आहे. त्याच्यामुळं आमच्या महिला भगिनी पूर्णपणे मला मतदान करणार आहेत आणि त्याच्यामुळं सुप्त मतदान वेगळं आणि आमचा प्रचाराचा अतिशय आम्ही अ, चांगल्या पद्धतीने प्रचार आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे. त्याच्यामुळे मला याच्यामध्ये कुठलंही आव्हान वाटत नाही. माझी परिस्थिती अतिशय चांगली आहे.
आज प्रचार अंतिम टप्प्यात आलेले आहे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांची आपल्या इथे सभा होणार.
आज या ठिकाणी भाळवणीला अजितदादा यांची प्रचार सभा या ठिकाणी होणार आहे. पारनेर आणि नगर ता- तालुक्यातील म- सगळे मतदारसंघातील मोठ्या संख्येनं कार्यकर्त्यांना खऱ्या अर्थाने या ठिकाणी उपस्थित राहता यावं, मतदारांना उपस्थित राहता यावं म्हणून भाळवणी हे ठिकाण या ठिकाणी निवडलेलं आहे आणि म्हणून दोन्ही तालुक्यातून मोठ्या संख्येने या ठिकाणी मतदार उपस्थित राहणार आहे.
विजयाची किती खात्री वाटते?
शंभर टक्के खात्री वाटते.
अ, विजयाची शंभर टक्के खात्री महायुतीचे उमेदवार काशीनाथ दाते यांनी दर्शवलेली आहे.